छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय शिंदे साहेब तो महागेव म्हणालो तुम्हाला बाळासाहेब ठाकरे यांचा विजय सगळे वारी सगळे सगळे आपण पाहतो की करमाळा जिल्हा परिषद पंचायत समिती लागल्यात शिवसेना ची काय भूमिका असणार आहे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने करमाळा तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इलेक्शनच्या निमित्ताने काही मुलाखती चालू आहेत काही पक्षप्रवेश चालू आहेत त्या निमित्ताने शिवसेनेचा भगवा झेंडा पडकण्याच्या प्रयत्नातून आम्ही सर्वजण काम करत आहोत कशा पद्धतीनं सहा जागा जिल्हा परिषद आहेत बारा पंचायत समिती आमच्या समविचारी पक्षांशी मला काही बैठका चालू आहेत त्या बैठका झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू कसं काय आहे ते सोबळावर होईल तेवढं नाही झालं तर आम्ही सोबळावरती सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीच्या निवडणूक आम्ही सोबळावर लढवणार आहे सभा कशा पद्धतीने होणार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः कर्मा तालुक्यामध्ये येणार आहेत मी आज त्यांच्याशी रात्रीच बोलणं झालं आहे ते बोलले मी नक्की शंभर टक्के कर्मा तालुक्यामध्ये सगळ्यासाठी येणार आहे नगरपालिकेला येऊ शकलो नाही पण मी नक्की जिल्हा परिषद साठी आणि पंचायत समिती नक्की तालुक्यात मी येणार आहे त्यांचं विशेष लक्ष म्हणजे तालुक्यावरती आहे चूक नगरपालिकेचं सत्तेपासून शिवसेना दूर राहिली त्या बाबतीत काय नगर दुरुस्ती होणार नगर, नगर परिषदेमध्ये जे थोडस कमी आम्हाला यश भेटलं त्याची खंत किंवा शल्य आम्हाला नक्कीच आमच्या मनामध्ये आहे आमच्या कार्यकर्त्यांना आहे तर त्याचा ही करण्यासाठी एकनाथ शिंदे स्वतः दरम्याळ येणार आहेत आणि त्याच पूर्ण आम्ही करून काढणार आहे व त्याचे लोकांचे काय चुका झाल्या आहेत त्याचं आम्ही नक्कीच आत्मचिंतन करून त्या पुढील वाटचालीच करत इलेक्शन समोर लढून आम्ही काही ठेवत नाहीये ते आता शिवसेनेनं स्वबळाचा नारा दिलेला आहे काय सांग येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका शिवसेना स्वबळावर लढवणार असून बारा आमची मुंबईला या ठिकाणी बैठक झाली आणि आदरणीय सर्व नेते मंडळांनी स्वबळावर लाडवा समविचारी पक्षांना एकत्रच घ्या अशा प्रकारचे आदेश या ठिकाणी आम्हाला दिलेले आहेत दिले त्यामुळं बारा पंचायत समिती गण आणि सहा जिल्हा परिषद गट याची आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आज उमेदवारी अर्ज भरण्याची थी या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे त्याचबरोबर आदरणीय कुडू साहेबांची प्रहार संघटना आमच्या सोबत यायला त्यांच्याशी आमची चर्चा चालू आहे राष्ट्रीय जनता समाज पक्ष महादेव जानकर साहेबांच्या पक्षाशी आमची चर्चा चालू आहे त्याचबरोबर आर पी आय रामदास आठवले साहेबांच्या पक्षाबरोबर आमची चर्चा झाली हे समविचारी पक्ष आमच्या बरोबर येतात आणि आज जर करमाळा तालुक्यात जो राजकीय भूकंप घडलेला आहे की ज्यांनी एकमेकाच्या विरोधात सगळ्या भागेली दहा पंधरा वर्षापासून निवडणुका लढवल्यात आणि आता कार्यकर्त्यांची निवडणूक असताना हे दोन्ही गट एकत्र झालेले आहेत आणि त्या एकत्र झालेल्या अनेक लो चांगल्या लोकांना कार्यकर्त्यांना चळवळ्या लोकांना उमेदवारी मिळत नाहीये आणि असे लोक मगाशी सुमारे दोन वाजल्यापासून आदरणीय आमले साहेब मुंबईहून आलेले आहेत किमान वीस ते पंचवीस लोक चांगली भेटून गेले तुम्हाला तुम्हाला ती नावं सुद्धा सांगता येणार नाही ना ना की जी माणसं आमदारांच्या माजी आमदारांच्या किंवा एक आमदारांच्या गाडीत बसतात अशी माणसं सुद्धा उमेदवारीसाठी आता आमच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत आणि शिवसेना स्वबळावर लढवणार आहे पूर्ण ताकदीने आदरणीय बच्चू कोर्डू साहेबांच्या आम्ही या ठिकाणी सभा घेणार आहोत एकनाथ शिंदे साहेब सभेसाठी येणार आहेत उदय सामंत साहेब सभेसाठी येणार आहेत आणि आमचा एकच विषय आहे की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलेले आहेत हे सगळ्या महिलांना माहिती आहे आणि त्याची परीक्षा यांनी फक्त आम्ही या ठिकाणी देणार आहोत सोबत असणार शंभर टक्के असणार त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे त्यांच्या धर्मपत्नी शिवसेनेकडनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होतात त्यांना प्रचंडाची ताकद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली सगळे एव्ही वीस एकवीस एव्ही फॉर्म त्यांना दिले होते सर्व प्रभावी साम दाम दंड सगळी ताकद आर्थिक ताकद असेल मदत असेल सगळ्या ताकदी त्यांना दिलेल्या आहेत काही त्यांच्या मुलावरच्या पोलीस केसेसच्या संदर्भात सुद्धा साहेबांनी फार आयुक्तांना सांगून त्याबद्दल त्यांना मदत केलेली आहे आणि त्याचा पार्श्वभूमी करून आदरणीय जगताप साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना शब्द दिलाय मी प्रामाणिक शिवसेनेशी राहील आणि जगताप घराण्याचं इतिहास आपण सगळ्यांना माहिती आहे की ते दिलेला शब्द मोडत नाही आणि दिलेला शब्द पाळतात त्या मला ठाम विश्वास आहे की आदरणीय जयंतराव जगताप साहेब शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा प्रचार करतील प्रत्येक गावात गावात त्या ठिकाणी जाऊन सभा घेतील प्रचारक म्हणून आता त्यांच्या निवडणुकीसाठी सगळे शिवसैनिक राबलेत आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी जयवंतराव झाडून काम करतील असा मला विश्वास आहे आणि तशा पद्धतीने त्यांना वरून सूचना बी आलेल्या आपण मुंबईला गेला होता त्या ठिकाणी शिवसेनेच्या निवडणुकीच्या संदर्भात पंचायत ठिकाणी पाहिजे करमाळ्या नगरपालिकेच्या सत्तेपासून दूर राहिले त्या बाबतीत काय कारण किंवा काय चर्चा विनिमय करमाळा नगरपालिकेतील पराभवाची कारण सर्व पत्रकारांना माहिती आहे सर्वांना माहिती आहे त्याचा गुप्त अहवाल मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना दिले दिलेला आहे उदय सामंत साहेबांना दिलेला आहे संजय शिरसाट साहेबांना दिलेला आहे संजय मोरे साहेबांना दिलेला आहे आणि त्या चुका दुरुस्त करून पुढल्या वेळेस आम्ही या ठिकाणी झाली चूक झाली पण पुढल्या वेळेस त्यात आम्ही दुरुस्ती करू नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपणच म्हणजे कुठल्या सभेला दिसत नव्हतं किंवा प्रचारामध्ये आपण सक्रियपणे दिसला नाही मी ला प्रचार करत होतो आणि ओपनला जर आलो असतो तर शीट पडलीच नसती